नमस्कार मित्रांनो, Indian Physical Culture या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक कुस्तीचा डाव निकाल. हा डाव दाखवण्यासाठी माझ्यासोबत आहे माझे मित्र पैलवान श्रीराज आणि पैलवान अमोल. तर नक्की निकाल म्हणजे काय? मराठीत निकाल शब्दाचा अर्थ म्हणजे परिणाम. पारंपरिक भारतीय कुस्तीत जेव्हा एखादा पैलवान दुसऱ्याला पाठीवर चित करतो, म्हणजेच खांदे आणि पाठीचा वरचा भाग जमिनीला लागतो, तेव्हा त्याचा प्रतिस्पर्धी विजेता ठरतो. म्हणूनच जर कोणी निकाल डाव यशस्वीपणे केला तर तो थेट कुस्ती जिंकतो. आता निकाल डावाचा इतिहास. निकाल डाव हा प्रथम कोणी व कधी केला किंवा याचा शोध कोणी लावला हे ठाम सांगता येत नाही. पण 1900च्या दशकातील व्यायाम मासिकात आणि व्यायाम ज्ञानकोश या ग्रंथामध्ये याचे उल्लेख आढळतात. यावरून हे स्पष्ट होते की हा डाव जुना असला तरी आजही तितकाच प्रभावी आहे. आता बघूया हा डाव कसा करायचा. तर यात आपला पैलवान अमोल निकाल उजव्या बाजूला करणार आहे. सगळ्यात पहिले 1. पवित्रा किंवा स्टान्स. कुस्तीचा स्टान्स किंवा पवित्रा घ्या. 2. खांद्याची पकड. विरोधकाचे दोन्ही खांदे वरून पकडा. 3. हाताचा ताबा. आपल्या डाव्या हाताने त्याचा डाव्या बायसेप्सला म्हणजेच दंडाच्या आतील बाजूला पकडून कोपर वाकवा आणि हात वर ढकलून द्या. 4. जांग पकड. मग त्याच बाजूने आपले डोके खाली वाकून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे डाव्या बाजूस जा व डाव्या हाताने विरोधकाची मांडी पकडा. 5. उचलणे. आता आपल्या प्रतिस्पर्धीला वर उचलायचे आहे तर आपल्या दोन्ही हातांची पकड ठेवून अचानक जोर लावून त्याला उचला. लक्षात घ्या, वर उचलण्यासाठी आपल्याला आपल्या दोन्ही पायांची ताकद वापरायची आहे. 6. फिरवणे. आता वर उचललेल्या प्रतिस्पर्धीला आपल्या वरच्या हाताच्या दिशेने म्हणजेच व्हिडिओत उजव्या बाजूला त्याला वळवा. 7. चित करणे. आता पुढे न थांबता त्या प्रतिस्पर्धीला जमिनीवर चित करा. यालाच म्हणतात निकाल डाव. पण लक्षात ठेवा, प्रत्येक डावाला तोड असतो. तर निकाल डावाच्या काही प्रतिडावांपैकी आहे नागपट्टी व बाहेरील टाक. तर पहिले आपण नागपट्टी बघूया. नागपट्टी हा निकालचा तोड श्रीराज पैलवान दाखवणार आहे. प्रथम आपण नागपट्टी काय आहे हे समजून घेऊया.
नाकपट्टी म्हणजे एक पैलवान त्याच्या प्रतिस्पर्धीच्या मानेवर किंवा पाठीवर हात ठेवतो आणि हात कोपऱ्यात वाकवतो, तेव्हा त्याच्या तळहात मानेच्या एका बाजूला आणि खांदा दुसऱ्या बाजूला असतो. अशा प्रकारे त्याचा प्रतिस्पर्धीच्या नाकासमोर एक पट्टी तयार होते, म्हणूनच याला नाकपट्टी असे म्हणतात. लक्षात घ्या की दोन्ही पैलवानमधील अंतर नाकपट्टी करताना जास्ती नसतं व प्रतिस्पर्धी हा निकाल डाव करणार असतो, तर ते दोन्ही पण पैलवान समोरासमोर नसून थोडे बाजूला व तिरके असतात. आता नाकपट्टी कशी करायची हे पाहूया. जेव्हा आपला प्रतिस्पर्धी निकाल डाव करण्यासाठी डोके आत नेतो तेव्हा त्या बाजूचा हात त्याच्या डोक्यावरून सेमी सर्कल अर्थात अर्धवर्तुळाकार फिरवून तळहाताने त्याची मान खांद्याजवळ पकडायची किंवा हात व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाठीवर ठेवायचा व प्रतिस्पर्धी आपल्या पायावर पकड बनवायच्या आत आपला पाय मागे लांबवायचा. लक्षात ठेवा, व्हिडिओमध्ये ही कृती जरी टप्प्यात दाखवली असली तरी वास्तविक या दोन्ही पण हालचाली म्हणजेच हाताची व पायाची ही एकत्र व्हायला हवी. आता दुसरे म्हणजे बाहेरील टांग. बाहेरील टांग हा डाव पैलवान अमोल दाखवणार आहे. तर विरोधक डाव्या किंवा उजव्या बाजूने जवळ येताच आपले शरीर उलट्या दिशेने वळवा. बाहेरील पायाने त्याच्या गुडघ्याजवळ अडकवा, त्याचा हात पकडा आणि शरीराचा जोर वापरून त्याला पलटवा. ही होती बाहेरील टांग. याचा सविस्तर अभ्यास आपण वेगळ्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा होता निकाल डावाचा सविस्तर परिचय. भारतीय कुस्तीतील एक अत्यंत प्रभावी आणि निर्णायक डाव. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. तर आता.